नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नंदिनी मशिनरीमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याकडे हजारे ताई, ताई कुठून आले तुम्ही?
भिसेगाव कर्जत.
कर्जत. आज कर्जत इथून हजारे ताई आपल्या नंदिनी मशिनरीमध्ये आलेले आहेत आणि त्यांना आपण आपलं हे भाकरी मशीन दिलेलं आहे आणि आपल्या या भाकरी मशीनवरतीच ते प्रत्यक्ष डेमो करून बघत आहेत. त्यांना तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी आणि चपाती या तिन्ही प्रोडक्टचा डेमो हवा होत हवा होता आणि त्यांनी आपल्या या तिन्ही मशीन तिन्ही प्रोडक्टचा डेमो घेतलेला आहे आणि प्रत्यक्ष ते भाजून देखील बघणार आहेत. बघू शकता मित्रांनो, हजारे ताई स्वतःच्या हाताने ही चपाती भाजून बघत आहेत. आता त्यांनी अगदी ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी प्रत्यक्ष भाजून बघितलेली आहे आणि आता ही चपाती देखील ते भाजून बघणार आहेत. बघा मित्रांनो, किती सुंदर अशा पद्धतीने चपाती भाजलेली आहे आपली. झालं का
छान नाही पण पाय अशीच पाहिजे.
ताई, कशी आली?
छान आहे, खूप छान आहे, खूप छान आहे.
हा, म्हणजे आता आपण ज्वारीच्या भाकरी काढल्या, तांदळाच्या काढल्या आणि चपाती देखील तुमची इच्छा होती की चपाती देखील मला काढून दाखवा, तर जशी पाहिजे तशी भेटली ना चपाती काढून? हा, ओके.
हो.
तर अशा पद्धतीने हजारे ताईंना आपण चपाती देखील भाजून दाखवलेली आहे आणि बघा मित्रांनो, किती सुंदर अशी चपाती भाजलेली आहे. आवडली ना?
हो.
ओके. तर अशा पद्धतीने ताईंना आपण पूर्ण डेमो दिलेला आहे. धन्यवाद ताई. बघा, हजारे सरांना आपण ही ज्वारीची भाकरी देखील करून दाखवली होती. बघा किती सुंदर अशा पद्धती. सर, मनासारखी झाली की ज्वारीची भाकरी, म्हणजे तांदळाची भाकरी?
एकदम मला अप्रतिम, मस्त.
हां, एकदम ना. मशीन आवडलं का सर?
हो, मस्त मस्त.
ओके सर, म्हणजे अगदी आपण कमी जागेमध्ये आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतो भाकरीचा. भाकरी केंद्र सुरू करण्या करायचं आहे सरांना आणि त्यासाठीच ते आज नंदिनी मशिनरीमध्ये हे आपलं भाकरी मशीन घेण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांच्या मशीनवरती आपण प्रत्यक्ष डेमो देखील करून दाखवलेला आहे आणि पूर्ण समाधानी देखील झालेले आहेत सर. खरोखर समाधान झाले सर?
एकदम.
एकदम. Okay sir, thank you.